Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे, बटाटा मिक्स कच्चे पोहे आणि दाळवे चकली. तर चकली पाहू शकता तुम्ही किती कुरकुरीत आणि मस्त झाली आहे पहा, आणि टेस्टलाही अप्रतिम आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. शकता एक कप मी दाळवे घेतले आहेत, जे चिवड्यात घालतात ते दाळवे, आणि कच्चे पोहे जाड एक कप घेतला आहे. आता ह्या दोन्हीची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यात मी कच्चे पोहे आणि दाळवे एकत्र करून बारीक पेस्ट करून घेत आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी बारीक पेस्ट करून घेतली आहे. सुजीच्या चाळणीनं आपल्याला चाळून घ्यायचं आहे. सुजीच्या चाळणीनं मी चाळून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी आदर हलक्या हाताने आपल्याला चाळ चाळून घ्यायचं आहे. पनीर आपल्याला वापर करायचा नाही. एक वाटी घेतलेली आहे. ह्या वाटीच्या मापाने आपल्याला दोन वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. सुजीच्या चाळणीने चाळून घेत आहे तांदळाचं पीठ. हे तांदळाचं पीठ मी दोन पाण्याने स्वच्छ धुतलेलं आहे, सुकवलेलं आहे आणि बारक्या गिरणीतून दळून आणलेलं आहे. अशा प्रकारे मी दळून आणलेलं आहे. आपल्याला तांदळाचं पीठ दोन वाट्या घ्यायचं आहे. पाहू शकता एक वाटी आपली चाळून झालेली आहे, ही दुसरी वाटी. अशा प्रकारे मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी बारीक दळून बारीक गिरणीहून आणलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे. आता मी एक वाटी त्याच तांदळाच्या पिठाच्या वाटीच्या प्रमाणे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे पण चाळून घ्यायचं आहे आपल्याला सुजीच्या चाळणीनं. पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण चाळून घ्यायचं आहे. हिरा बेसनचाही उपयोग करू शकता तुम्ही किंवा गिरणीतून आणलेल्या पिठाचाही. मीठ, चटणी, लाल चटणी एक चमचा, जिरे एक चमचा, हळद अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा. पाहू शकता मी साजूक तूप दोन चमचे घालत आहे. तुम्ही ह्या ठिकाणी बटरचाही यूज करू शकता. मी दोन चमचे साजूक तूप घातले आहे. हे दोन बटाटे मी उकडून घेतले आहेत, वरती साल काढून घेत आहे. ते आपल्याला बारीक खिसणीनं खिसून घ्यायचे आहेत. पाहू शकता अशा प्रकारे मी खिसून घेत आहे. आपल्याला हे बटाटे प्रथम खिसून घ्यायचे आहेत आणि नंतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे एक जीव.
खिसलेला बटाटा मी छोट्या मिक्सरमध्ये घालत आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला एकजीव करायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी बटाट्याचा खिसून एकजीव मिक्सरमधून करून घेतला आहे आणि ते खिसलेलं बटाटा आपल्याला आणि एकजीव केलेला बटाटा आपल्याला ह्या पिठात घालायचा आहे. अशा प्रकारे बटाटे आपण बारीक करून घेतला आहे. आता तीळ घालायचा आहे. तीळ मी थोडेसे चार पाच चमचे घालत आहे आणि धने पावडर धने पावडर घालत आहे मी एक चमचा. आता हे पूर्ण सारण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला हे सारण एकत्र करताना कमी पडत असेल तर आपल्याला कोमट पाण्याचा यूज करायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपण पूर्ण सारण एकत्र करून घेणार आहोत. आतापर्यंत तर मला पाण्याचा वापर करण्याची आवश्यकता भासली नाही. एवढं पीठ आपण बटाट्याच्या त्या पेस्टमध्येच आपलं मिक्स झालेलं आहे, पण थोडंसं मला अर्धा कप लागण्याची शक्यता वाटत आहे तर मी ते कोमट पाणी घेतलं आहे. प्रकारे आपलं परफेक्ट पीठ तिंबून झालेलं आहे. त्याची पितळी लावायची आहे आपल्याला. अशा प्रकारे पाहू शकता पिठाचा आपल्याला असा छानसा गोळा करून घ्यायचा आहे. खूप मऊ झालेला आहे आणि तो अशा प्रकारे घालायचा आहे आणि हे लावून घ्यायचं आहे. प्रकारे लावून घ्यायचं आहे. एक प्लेट घेतलेली आहे, एक पन्नी घातली आहे. पाहू शकता आपली चकलीचा आकार किती व्यवस्थित येत आहे आणि चकलीची काटेरी कशी येत आहे लाईन पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. तुम्हाला जितके आडे घ्यायचे तितके आडे पाहू शकता. अशा प्रकारे आडा घ्यायचा आहे आणि सरते शेवटी अशा प्रकारे क्लोज करून घ्यायचं आहे, जेणेकरून चकलीचा व्यवस्थित आकार येईल आणि आतमध्ये असं थोडंसं बोटाने हे करायचं, गोल आकार येते. आणखीन एक करून दाखवते तुम्हाला. पाहू शकता किती परफेक्ट चकलीची ही येत आहे, आकार येत आहे आणि काटेरी कसं येत आहे पाहू शकता. आणि तुटतही नाही आणि सुटतही नाही. अशा प्रकारे पहा परफेक्ट चकली येत आहे.
आणि शेवटी असं जोडून घ्यायचं आहे. तर चला मग आता आपण तळून घेऊ. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर चला तेल गरम झालेलं आहे, तर आपण चकली आतमध्ये सोडूया. चकली अशा प्रकारे आपल्याला उचलून घ्यायची आहे, सहज उचलता येते आणि तेलात सोडायची आहे. आणखीन एक तुम्हाला उचलून दाखवते, सहज उचलता येते आणि असं तेलात सोडायचे आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे, मीडियम. दोन मिनिटं आपल्याला आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायची आहे चकली. पाहू शकता तेल गरम झाल्यासच आपल्याला चकली सोडायची आहे. दोन मिनिटांनी आपल्याला चकली पलटून घ्यायची आहे. पाहू शकता आता दुसरी साईड केलेली आहे. पहा किती सुंदर चकली झालेली आहे आपली आणि एकही आडा आपला सुटला नाही किंवा तुटला नाही. दोन मिनटं ते तीन मिनटं आपल्याला तळायला लागले आहेत. मी स्लो गॅसवरच तळून घेतलेला आहे. पाहू शकतात अशा प्रकारे आपली तळून झालेली आहे चकली. पहा किती परफेक्ट आणि काटेरी झाली आहे. आता मी काढून घेते. पाहू शकता आपली चकली कुठंच तुटणार नाही. एका टायमाला तुम्ही तीन ते चार ही तळू शकता. आता एका टायमाला मी चार टाकले आहे. दोन मिनटं आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायचं आहे आपल्याला. पाहू शकता सहज तुम्ही पलटी करू शकता. आपली चकली जशी होती तशीच आहे. खूप व्यवस्थित प्रोसेस तुम्हाला दाखवली आहे. अजिबात खराबा होणार नाही वस्तूचा, पिठाचा, आणि टेस्टेड तुम्हाला रेसिपी मिळेल खायला. शकता अशा प्रकारे आपले तळून चकली झाले आहे काटेरी. पहा किती परफेक्ट झालेली आहे. अशा प्रकारे आपली सुंदर बटाटा चकली तयार झालेली आहे. अप्रतिम आहे, एकही तुटत नाही किंवा फुटत नाही किंवा तेलात विरघळत नाही. पाहू शकता किती मस्त झालेले आहे, किती दाणेदार हो का तीळ परत काटेरी चकली झाली आणि पाहू शकता कसा कुरकुरीत आवाज येत आहे. चवीलाही मस्त आहे. तर चला मग ज्यांना माझा व्हिडिओ आवडतो त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.